जेव्हा श्रीकृष्ण त्यांचा अवतार पूर्ण करण्याच्या जवळ पोहोचले होते, तेव्हा त्यांनी उद्धवाला बोलावले आणि म्हणाले, प्रिय उद्धव, माझ्या या अवतारात अनेक लोकांनी माझ्याकडून वर मागितले आणि ते मिळवले, पण तू कधीच काही मागितले नाहीस. तू काहीतरी माग. उद्धव नेहमीच श्रीकृष्णांच्या शिकवणी आणि कृती यांच्यातील स्पष्ट विसंगतीबद्दल विचार करीत होता. उद्धवाने कृष्णांना विचारले, भगवान, तुम्ही आम्हाला एका प्रकारे जीवन जगायला शिकवले, पण तुम्ही वेगळ्या प्रकारे जगलात. महाभारतात तुम्ही जे कार्य केले त्यातील अनेक गोष्टी मला समजल्या नाहीत. श्रीकृष्ण म्हणाले, उद्धव, कुरुक्षेत्राच्या युद्धादरम्यान मी अर्जुनाला जे सांगितले ते भगवद्गीता होती. आज मी तुला जी उत्तरे देईन त्याला उद्धव गीता म्हणून ओळखले जाईल. निर्भयपणे विचार. उद्धव म्हणाला, कृष्णा, प्रथम मला सांगा, खरा मित्र कोण असतो? कृष्ण म्हणाले, खरा मित्र तोच असतो जो आपल्या मित्राच्या अडचणीच्या वेळी त्याला न बोलावता मदतीसाठी धावून येतो. उद्धव म्हणाला, कृष्णा, तुम्ही पांडवांचे प्रिय मित्र होता. तुम्हाला केवळ जे घडत आहे तेच नाही, तर जे घडणार आहे तेही माहीत आहे. मग तुम्ही धर्मराज युधिष्ठिर यांना जुगार खेळण्यापासून थांबवले का नाही? ठीक आहे, तुम्ही तसे केले नाही. मग तुम्ही धर्मराजाच्या बाजूने नशीब का फिरवले नाही, ज्यामुळे धर्माचा विजय निश्चित झाला असता? भगवान कृष्ण हसले व म्हणाले, प्रिय उद्धव, या जगाचा नियम असा आहे, ज्याच्याकडे विवेकबुद्धी आहे तोच जिंकतो. दुर्योधनाकडे विवेक होता, पण धर्मराजाकडे नव्हता. म्हणूनच धर्मराज हरला. दुर्योधनाकडे जुगार खेळण्यासाठी भरपूर संपत्ती आणि पैसा होता, पण त्याला फासे खेळायचे ज्ञान नव्हते. त्यामुळे त्याने आपल्या मामाला, शकुनीला, त्याच्या जागी खेळण्यासाठी वापरले. हेच विवेक आहे. धर्मराजाही तसा विचार करू शकला असता आणि मला, त्याच्या चुलत भावाला, त्याच्या वतीने खेळण्यासाठी सांगू शकला असता. जर शकुनी आणि मी फासे खेळले असते, तर तुला काय वाटते, कोण जिंकले असते? शकुनी माझ्या म्हणण्यावर फासे टाकू शकला असता की मी त्याच्या इच्छेनुसार फासे टाकले असते? उद्धव म्हणाला, तुम्ही किमान धर्मराजाला तेव्हा वाचवू शकला असता, जेव्हा तो आपली संपत्ती, राज्य आणि स्वतःलाही हरला. तेव्हा तरी खेळ थांबवला असता, जेव्हा त्याने आपल्या भावांवर पैज लावायला सुरुवात केली. तेव्हा तुम्ही सभेत येऊ शकला असता, पण तुम्ही तसेही केले नाही. श्रीकृष्ण म्हणाले, तो खेळामध्ये मला सामील करायला विसरला, हे मी माफ करू शकतो. पण विवेक नसताना त्याने आणखी एक मोठी चूक केली. त्याने प्रार्थना केली की मी सभेत येऊ नये, कारण तो मला हे कळवू इच्छित नव्हता की दुर्दैवामुळे त्याला हा खेळ खेळावा लागला आहे. त्याच्या प्रार्थनेने त्याने मला बांधून ठेवले आणि मला सभेत प्रवेश करण्यापासून रोखले. मी सभेबाहेरच होतो, फक्त कोणीतरी मला त्यांच्या प्रार्थनेतून बोलावेल याची वाट पाहत होतो.
जेव्हा भीम, अर्जुन, नकुल आणि सहदेव हरले, तेव्हा ते केवळ दुर्योधनाला कोसत होते आणि आपल्या नशिबावर खेद व्यक्त करत होते, पण त्यांनी सुद्धा मला बोलवण्याचा विचारही केला नाही. उद्धव म्हणाला, तरीही तुम्ही हस्तक्षेप करू शकला असता, जेव्हा दुर्योधनाने धर्मराजाला प्रलोभन दिले की जर त्याने द्रौपदीवर पैज लावली तर त्याला गमावलेले सर्व काही परत मिळेल. तुम्ही फक्त तेव्हाच हस्तक्षेप केला, जेव्हा द्रौपदी आपले शील गमावण्याच्या जवळजवळ पोहोचली, आणि आता तुम्ही म्हणता की तुम्ही तिच्या शिलाचे रक्षण केले. तुम्ही काय वाचवले? श्रीकृष्ण म्हणाले, द्रौपदीने देखील मला बोलावले नाही, जेव्हा दुशासनाने तिचे केस पकडले आणि त्याच्या भावाच्या आज्ञेचे पालन करण्यासाठी तिला खेचले. ती देखील सभेत आपल्याच क्षमतेच्या आधारावर युक्तिवाद करत होती. तिने मला कधीच बोलावले नाही. शेवटी तिला सदबुद्धी आली. जेव्हा दुशासनाने तिचे वस्त्रहरण सुरू केले, तेव्हा तिने स्वतःच्या सामर्थ्यावर विसंबून राहणे सोडून दिले आणि हरी, हरी, अभय कृष्णा, अभय असे म्हणत मला हाक दिली. त्याच क्षणी मला तिच्या शिलाचे रक्षण करण्याची संधी मिळाली. मला बोलावले गेल्यावर मी त्वरित पोहोचलो आणि तिच्या शिलाचे रक्षण केले. या परिस्थितीत माझी चूक काय आहे? छान स्पष्टीकरण, कान्हा, मी प्रभावित झालो आहे. पण मला फसवता येणार नाही. मी तुम्हाला आणखी एक प्रश्न विचारू शकतो का? उद्धव म्हणाला. श्रीकृष्णाने त्याला पुढे विचारण्याची परवानगी दिली. उद्धव म्हणाला, याचा अर्थ असा की तुम्ही केवळ बोलावले गेल्यावरच याल का? संकटात सापडलेल्या लोकांना मदत करण्यासाठी, न्याय प्रस्थापित करण्यासाठी तुम्ही स्वतःहून येणार नाही का? श्रीकृष्ण हसले व म्हणाले, उद्धव, या जीवनात प्रत्येकाचे जीवन त्यांच्या कर्मांवर आधारित चालते. मी ते चालवत नाही, मी त्यात हस्तक्षेप करत नाही. मी फक्त एक साक्षीदार आहे. मी तुमच्याजवळ उभा असतो आणि जे काही घडत आहे ते पाहत राहतो. हाच परमात्म्याचा धर्म आहे. उद्धव म्हणाला, खूप छान, कृष्णा. त्याप्रमाणे तुम्ही आमच्या जवळ उभे राहाल आणि आमचे सर्व वाईट कृत्य पाहाल आणि आम्ही अधिकाधिक पापे करत राहू. तुम्हाला असे वाटते की आम्ही अधिक चुका कराव्यात, पाप साचवावी आणि दुःखे भोगवीत? श्रीकृष्ण म्हणाले, उद्धव, कृपया माझ्या वक्तव्यांचा गहन अर्थ समजून घे. जेव्हा तुम्हाला समजते आणि जाणवते की मी साक्षीदार म्हणून तुमच्या जवळ उभा आहे, तेव्हा तुम्ही काहीही चुकीचे किंवा वाईट कसे करू शकता? तुम्ही नक्कीच काहीही वाईट करू शकत नाही. तुम्ही हे विसरता आणि समजता की मी काहीच जाणत नाही आणि तुम्ही वाईट कृत्य करू शकता. तेव्हाच तुम्ही अडचणीत पडता. धर्मराजाची अज्ञानता अशी होती की त्याला वाटले की तो माझ्या नकळत जुगार खेळू शकतो. जर धर्मराजाने हे जाणले असते की मी प्रत्येकाच्या सोबत साक्षी म्हणून सतत उपस्थित आहे, तर तो खेळ वेगळ्या प्रकारे संपला नसता का?
उद्धव मंत्रमुग्ध झाले आणि भक्तीने भारावून गेले व म्हणाले, काय गहन तत्वज्ञान, काय महान सत्य! भगवंताला प्रार्थना करणे, पूजा करणे आणि मदतीसाठी त्याला बोलावणे हे देखील आपल्या भावना आणि श्रद्धाच आहेत. जेव्हा आपण हे मानू लागतो की त्याच्याशिवाय काहीही हलत नाही, तेव्हा त्याची साक्षी म्हणून उपस्थिती आपल्याला कशी जाणवणार नाही? आपण हे कसे विसरू शकतो आणि वाईट कृती करू शकतो? त्या परम साक्षीला, जो तुमच्यात आणि तुमच्या बाहेर आहे, ओळखा आणि त्या देव चेतनेत विलीन व्हा. स्वतःच्या उच्चतर आत्म्याचा शोध घ्या. प्रेमळ, आनंदमय आणि परमानंदमय परमचेतना. तत्त्वम असी, तूच तो आहेस. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.